नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट होणारी कमळाच्या फुलाची रांगोळी पाहणार आहोत. तेही सहज कोणालाही जमेल. त्या ठिकाणी मी निळा कलरचा सर्कल तयार करून घेतला आहे. तुम्ही निळ्याच्या जागी कुठलाही कलर तुम्ही वापरू शकतात. लक्ष्मीचे छाप होता माझ्याकडे, तो तिथं लावला आहेत मी आणि त्यावर पांढरी रांगोळी पसरून दिली. म्हणजे मी पांढऱ्या रांगोळीची लक्ष्मीची पावलं तयार केलेत. तुम्हाला लक्ष्मीचे पावलं पांढऱ्या रांगोळीमध्ये करायचे नसेल तर तुम्ही लाल कलर किंवा पिवळा कलर पण इथं वापरू शकतात. पण मी पांढऱ्या कलरवर फक्त हळदी कुंकू ठेवणार आहे, कारण पूर्ण पांढरी रांगोळी ठेवूनही मी त्यावर हळदी कुंकू घालून घेणार आहे. आणि जे निळ्या कलरचं सर्कल तयार केलं होतं ना, तिथं आपल्याला व्हाईट कलरचे एक एक डॉट ठेवून पूर्ण सर्कल कंप्लीट तयार करून घ्यायचं आहे. पांढऱ्या रांगोळीचे डॉट ठेवले त्याच्यावर आपल्याला कमळाची डिझाईन तयार करून म्हणजे कमळाची फुलं तयार करून घ्यायची आहेत. आता खूप मोठेही काढायचे नाही कमळाचे फुलं, अगदी छोट्या साईजचे, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कमळाचे फुलं हे जास्तीत जास्त काढायचे आहेत. म्हणून मी छोटे कमळाचे फुले इथं काढून घेतले आहेत. त्यानंतर खाली मी गुलाबी कलर घेतला आहे आणि पूर्ण कमळामध्ये तो घालून घ्यायचा आहे. आणि वरतून शेड येण्यासाठी डार्क राणी कलर घालून घेणार आहेत, म्हणजे खूप छान शेड दिसतो कमळाच्या फुलांना. तुम्हाला असं करायचं नसेल तर मी डायरेक्ट पांढऱ्या रांगोळी कमळ घालून घ्या सुरुवातीला, नंतरच त्यामध्ये कलरिंग करा, म्हणजे गुलाबी कलर आणि राणी कलर. पण मला असं सोयीचं वाटलं किंवा ती ही पद्धत पण वापरू शकतात किंवा डायरेक्टली कमळ काढायचं पांढऱ्या रांगोळीनं, नंतर त्यातमध्ये कलर भरले तरी पण चालतं. आता हे चांगलं शेड केले आहेत आणि वरतून चांगला बॉर्डर लाईन करण्यासाठी पांढऱ्या रांगोळीनं मी इथं कमळाचा आकार करून घेणार आहे. जर तुम्हाला ड हातानं जमत नसेल तुम्ही डबीची मदत घेऊन पण इथं बॉर्डर लाईन करू शकतात किंवा ते उठून दिसते डबीमुळे, पण मी हातानं करणार आहे, नंतर वाटलं तर डबीनं तयार करून घ्यायचे आहेत. आता असे जे कमळ आहे ते आपल्याला पूर्ण सर्कलच्या अवतीभोवती हे कमळाचे फुलं काढून घ्यायचे आहेत. खूप छोटे छोटे काढायचे, खूप जास्त मोठे नाही आणि छोटे नाही. जेवढे जास्त कमळाचे फुलं दिसतील तेवढी ते रांगोळी खूप उठून आणि आकर्षक दिसेल. आता मी व्हाईट रांगोळीनं कमळ काढ तयार काढून घेतलं आहे, नंतरच त्यामध्ये गुलाबी कलर भरता येईल आणि त्यावरतून चांगला शेड येण्यासाठी डार्क जो राणी कलर आहे तो इथं घालून घेणार आहे. जर तुम्हाला असा शेड करायचा नसेल तर तुम्ही डार्क राणी कलर खाली घ्या आणि जो व्हाईट फेन गुलाबी कलर घेतला आहे मी तो वरतून घाला. तसा पण शेड खूप चांगला दिसतो कमळाच्या फुलामध्ये. पण मी असं तयार केलं आहे तर म्हणजे खाली जरा फेन घेतला आहे आणि वर थोडासा डार्क करून घेतला आहे. किंवा तुम्ही पूर्ण व्हाईट फुलामध्ये पण शेडिंग केली ना तरी पण खूप सुंदर दिसतं कमळं. त्यावर फक्त आपल्याला माचीसची काळी जी आहे त्यानं परत पुन्हा एक बॉर्डर लाईन तयार करून घ्यायची, म्हणजे डबल लाईन तयार करून घ्यायची. तसेही कमळाचे फुलं खूप सुंदर दिसतात. आता अशा पद्धत मी पूर्ण आता याला ते कलरिंग करून घेणार आहे आणि जे प डबी आहे माझ्याकडे त्यानंच बॉर्डर लाईन करून घेणार आहे. म्हणजे खूप उठून दिसतं अशा पद्धतीनं बॉर्डर लाईन केली तर. तुम्ही हाताने करू शकतात किंवा अशा पद्धतीनं जसं मी डबीचा उपयोग केला आता तशा पद्धतीनं तुम्ही एखाद्या सणावाराला ही रांगोळी करू शकतात. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तुम्ही एखाद्या गुरुवारीसुद्धा ही रांगोळी काढू शकतात. अगदी झटपट होणार आहे, काही वेळ लागत नाही आणि खूप आकर्षक दिसता दिसते कमळाच्या फुलांची रांगोळी.
त्यात आपण लक्ष्मीचे पावलं घातले. तुम्ही त्या ठिकाणी स्वस्तिक पण काढू शकता किंवा श्री असं अक्षर लिहिलं तरी पण खूप सुंदर दिसते. पण माझ्याकडे छाप होताच अगोदरच, मग मी तो छाप इथं वापरलेला आहे आणि त्यात फक्त आपण मी इथं हळदी कुंकवाचा इथं उपयोग करणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण कमळाच्या फुलामध्ये डिझाईन तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला कलरिंग तयार करून घ्यायचा. प्रत्येक याला आपल्याला बॉर्डर लाईन करूनच घ्यायची, म्हणजे खूप उठून आणि भडक आणि डार्क दिसतात, म्हणजे खूप फेंट दिसत नाही, म्हणून आपल्याला परत पुन्हा त्यावर ते बॉर्डर लाईन तयार करून घ्यायची. आता कमळाच्या मधोमध आपल्याला एक एक पांढऱ्या रांगोळीचा डॉट ठेवून द्यायचे, खूप सुंदर दिसते अशा पद्धतीनं. आता त्यात आपल्याला फक्त आपल्याला हळदी कुंकू घालायचं आहे, कारण कुठलीही रांगोळी जर असली ना हळदी कुंकूशिवाय ते कंप्लीट होत नाही. तर मग मी तर थोडंसं अवतीभोवती कुंकू टाकलं आहेत आणि त्याच्या मधोमध सेंटरला जो पांढरा डॉट ठेवला आहे आपण तिथं हळद भरून घेणार आहे. जर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचा नसेल तर तुम्ही कलरचा पण इथं उपयोग करू शकता. आता लक्ष्मीची छाप आहे तिथंसुद्धा मी हळदी कुंकू घालून घेतलं आहे. आता लक्ष्मीचे पावलं आहे त्याच्या अवतीभोवती आपल्याला एक सर्कल तयार करून घ्यायचं आहे हिरव्या कलरनं, म्हणजे आपल्याला वेलाची डिझाईन इथं तयार करून घ्यायची. आता पूर्ण एकसारखा सर्कल तयार करून घ्यायचा आहे आणि एक एक पानं छोटे छोटे पानं आपल्याला तयार करून घ्यायची. खूप जास्त मोठे नाही, अगदीच छोटे छोटे, फक्त डॉट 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 ठेवले तिरपे तरी पण चालतं. असेही वेल खूप सुंदर दिसतात रांगोळीमध्ये. तुम्हाला हा वेल जर काढायचा नसेल, अगदी साधे सिंपल फक्त लक्ष्मीचे पावलं जर आतमध्ये ठेवायचे असतील तसेही तुम्ही ठेवू शकतात. तशी पण डिझाईन चांगलं वाटेल, पण एक वेगळाच लुक दिसेल म्हणून मी थोडंसं इथं वेलाची डिझाईन इथं तयार करून घेते, म्हणजे खूप सुंदर दिसते अशी रांगोळी. म्हणून अशा पद्धतीनं थो छोटे छोटे आपल्या डॉट ठेवून द्यायची आणि वेलाची डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची. बघितलं ना, काहीही वेळ लागणार नाही, अगदी झटपट रांगोळी आपली इथं तयार झाली. तर माझी रांगोळी तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि कोणत्या भागातून बघतात हे मला नक्की कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला कळेल तुम्ही माझी रांगोळी कोणत्या भागातून बघतात. चला तर भेटूया पुढच्या चॅनलमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.